ज्याप्रमाणे आपण सगळे पाहतात Thinking Of Youth विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पूर्व पोलीस ठाण्यात उपस्थित आहोत. या ठिकाणी आपलं बरोबर जे आज पूर्ण वसई विरार मीरा भाईंदरमध्ये आपल्याला जे वातावरण पाहायला भेटतं, म हिंदी विरुद्ध मराठी, त्या हिशोबाचं आंदोलन होता. त्या आंदोलनाचं स्वरूप आज इकडे वसई विरारमध्ये पण पाहायला भेटला होता. पण सध्या पोलिसांनी जे इकडचे स्थानिक मनसे कार्यकर्ता आहे, जे मनसेमध्ये काम करतात, कार्यरत असतात, त्यांना आज पकडून इकडे पोलीस स्टेशनमध्ये आणण्याचं काम केलेलं आहे. आणि सर्व मनसे कार्यकर्ता आमच्या जोडीला उपस्थित आहे. आम्ही त्यांच्याकडनं बोलायचा प्रयत्न करू नेमकं काय झालेलं आहे, कशा कलम त्यांच्यावरती लावलेला आहे आणि किती लोकांना एकूण इकडे बसवण्यात आलेलं आहे. आमच्या जोडीला मनसैनिक आहे, आम्ही मनसे बोलू. काय सांगणार सर, आपलं नाव सांगा, किती वाजतापासून आपल्याला इकडे बसवण्यात आलेलं आहे?
माझं नाव प्रफुल्ल सानप आहे. मी मनसेचा विरार शहर प्रभाग समितीचा शहर सचिव आहे. प्रकरण असं आहे, मा गेल्या आठवड्यामध्ये मीरा रोडला जो काही प्रकार झाला, जो मारवाडी लोकांनी मोर्चा जो काढला होता, मारवाडी पण म्हणता नाही येणार, संपूर्ण मारवाडी समाज त्यांच्या काही पाठीशी नव्हता, फक्त काही भाजप पुरस्कृत व्यापारी होते, त्या लोकांनी जो मराठी माणसांच्या विरोधामध्ये जो मोर्चा काढलेला, त्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणून मराठी एकीकरण समिती असेल, स्थानिक आगरी कोळी बांधव असतील आणि आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, आम्ही सर्वांनी त्याला प्रत्युत्तर म्हणून एक प्रकारचा आज त्यांना आव्हान देण्याचा प्रयत्न केलेला. आणि मोर्चा मीरा रोडला असून संपूर्ण पालघर जिल्हा असेल किंवा ठाणे जिल्हा असेल, कल्याण डोंबिवली असेल, प्रत्येक पदाधिकाऱ्यांना नोटीस या पोलिसांकडून गेलेल्या आहेत. आत्ता प्रताप सरनाईकांनी सांगितलं आहे किंवा योगेश कदमांचं आता स्टेटमेंट आलं आहे की कुठल्याही मोर्चाला परवानगी द्यायला पाहिजे होती. मग तुम्ही अशी दुतोंडी भूमिका का घेता? एक प्रकारे आम आम्हाला सर्वांना इकडे सकाळपासून जे बसवून ठेवलेलं आहे, आमच्या का सगळ्या पदाधिकाऱ्यांना काल रात्रीपासून बसवून ठेवलेलं आहे पोलीस स्टेशनला. अशी दुतोंडी भूमिका घेऊ नका. या भाजप सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतोय आणि मराठी एकजुटीला, मराठी एकजूट जी आहे त्यांनी यांची धडकी भरवलेली आहे.
बघितलं कशा प्रकारे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे जे कालपासून पोलीस बंदोबस्त हस्त झाली होती. जिकडे जिकडे मनसे राहतात, बडी वरिष्ठ अधिकारी पदाधिकारी आहे, त्यांच्या घरी बा घराच्या बाहेर पण पोलीस अधिकारी तिकडे उपस्थित आहे. आणि सध्या जे कार्य कार्यकर्ता जे सापडले गेले त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणून ठेवण्यात आलेलं आहे. सध्या आमचे अजून कार्यकर्ता त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. काय सांगणार, कालची जी परिस्थिती, आठ तारखे आज आंदोलन होणार होता, जे अविनाश जाधव हे पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष आहे, त्यांच्या वतीने जे हिंदी आणि मराठी वादचा त्यावरती आज कुठे ना कुठे पोलिसांनी धडपकड चालू केलेली. मीरा भाईंदर मोठ्या प्रमाणात मनसैनिक मराठी माणूस त्यांना प-, प-, पकडून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जात आहे. आणि आज वसई विरारमध्ये पण तुम्हाला इकडे आणलं आहे, काय बोलणार त्याबद्दल?
काय नाही, सरकारचे असे धागे दणाणले आहेत, कारण ज्या जो मोर्चा मीरा भाईंदरमध्ये जो अदर कास्ट लोकांनी जे काढला होता किंवा त्यांची जी ताकद दाखवायचा प्रयत्न केला होता, त्याच्या संदर्भात फक्त आमची मराठी मराठी मोर्चा हा कुठल्या पक्षाचा मोर्चा नव्हता, फक्त मराठी लोकांचा मोर्चा होता की बाबा आमच्या महाराष्ट्रात येऊन तुम्ही तुमची ताकद दाखवणार असाल तर आमची मराठी माणसं गप्प बसणार नाहीत. यासाठी आम्ही हा एक फक्त सर्वांनी एकत्र मिळून जो मोर्चा काढणार होतो, त्या काढण्यासाठी आपण आपण म्हणजे त्याच्यासाठी प-, सरकारची एवढी दाने धागे धराले, कारण त्यांचा तिकडचा एक स्थानिक आमदार आमदार असल्या कारणानं, कारण बाबा मराठी लोकांनी अशा पद्धतीनं जर काय केलं तर मग आम्हाला तिथे जगणं मुश्किल होईल. यासाठी तिकडच्या स्थानिक आमदारांनी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री, ते स्वतः त्यांच्याकडे गृहमंत्री आहेत, त्यांनी हे सगळे कारस्थान घडवून आणलं. म्हणून आमच्या मनसैनिकांना कुठलंही कारण नसताना, त्यांनी कुठलंही कारण नसताना आम्हाला नोटिसा दिल्या. नोटिसा देऊन
म्हणजे मराठी महाराष्ट्रात मराठी माणसं आता सुरक्षित नाहीये का?
मराठी मा-, मा-, कशा पद्धतीने महाराष्ट्रात मराठी, जर आमच्याच महाराष्ट्रात आम्ही जर सुरक्षित नसू तर मग आम्ही जगायचं कसं? म्हणून आम्ही हा आम्ही फक्त शांततेमुळे मोर्चा काढणार होतो. म्हणून आमच्या जे, अ, द-, नेत्यांना त्यांनी असं कधी मी ऐकलं नव्हतं की चोवीस तासात चोवीस तासाची नोट पा-, तडीपाराची नोटीस, फर्स्ट टाइम मी नोटीस ऐकली.
अविनाश जाधव यांना पण अटक करण्यात आलेलं आहे.
हा, त्यांना, त्यांना ते आमचे नेते आहेत, त्यांना का, का त्यांचे एवढे घाबरले? आमचा एक नेता जर म-, मराठी माणसासाठी किंवा आम्ही सगळे मराठी माणसासाठी काम करत असताना सरकारची धागे जाणार नाही का? परवा जो, जो पाच तारखेला जो काय आमचं काय जे महाराष्ट्रात जे काय घडलं त्याच्या विनोदाने गृहमंत्र्यांची पूर्ण फाटली. मी तर म्हणे पूर्ण फाटली म्हणून त्यांनी हे नको ते उद्योग केले नाही.
म्हणजे उद्धव साहेब राज साहेब एकत्र आल्यानंतर आता भारतीय जनता पार्टीला कुठे ना कुठे भीतीचं वातावरण झालं.
ते भीतीचं वातावरण म्हणूनच त्यांनी हे सगळं केलं. पोलिसांना तुम्ही आदेश दिल्याशिवाय पोलिसांचं काही काम नसतं. पोलिसांना तुम्ही सा-,
पण विरार वसई विरार वसई विरारची पोलीस तुम्हाला काही त्रास दिलेला नाही, जसं मीरा भाईंदरमध्ये चालू आहे.
नाही ना, आम्हाला विरार, विरार पोलीस स्टेशनच्या आम्हाला फक्त नोटिसा दिल्या, आम्हाला इथे आणून बसवलं. त्यांना सांगितलं आम्हाला शासनाचा वरून आदेश आहे, आम्ही त्या पद्धतीने आम्ही कारवाई करतोय, तुम्ही इथे बसायचं. आम्हाला सगळ्या गोष्टीची सुविधा पुरताय, आम्हाला पोलिसांना कोणत्या प्रकारचा त्रास दिलेला नाही.
बघितलं कशा प्रकारे कार्यकर्त्याचं म्हणणं आहे का सध्या त्रास पोलीस इकडचे वसई विरारचे पोलिसांनी काही दिला नाही. जशा प्रकारे मीरा भाईंदरमध्ये पोलीस या मराठी माणसाबद्दल बोलत असतील, डायरेक्टली घेत असतील, त्याला डायरेक्टली जे जीपमध्ये टाकताय, पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जात आहे, पण इकडचं वातावरण वसई विरारमध्ये असं पाहायला भेटला नाही अजूनही. पण हे जेवढे पण कार्यकर्ता पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित आहेत त्यांना काही काळानंतर एक तास दोन तासमध्ये त्यांना सोडण्यात सुद्धा येईल. जसं वातावरण मीरा भाईंदरचा बरोबर असणार त्यानंतर त्यांना सोडण्यात येणार आहे. पण सध्या मराठी माणसं महाराष्ट्रामध्ये राहून आता सुरक्षित नाही असं या लोकांचं म्हणणं आहे. सरकार आपला कायदा आपला नीती उपयोग करते आणि कुठे ना कुठे फक्त मतदानासाठी हे काम करत असते. पण आता बघण्यासारखं असेल तर पुढची वाटचाली मनसेनी कशा प्रकारे करणार, त्यांची नेत्यांना अटक करण्यात आली आणि पुढे काय करणार ते पाहायला भेटेल आपला.